सगळे म्हातारं बाहेर गेले, शिरपतरावला फोन करते आज, करमूनच मला लय आठवण येते आज. हॅलो.
हा बोल ना, काय माहिती.
हा शिरपतराव कुठे आहे?
हा इकडे थोडं बाहेर आहे काय.
मला लय आठवण येते, या ना भेटायला.
अरे मला खूप आठवण येते, पण आता काय तो ते ते म्हातारं सारखं राखा उमऱ्यात बसला आता कसं काय करा सांग बरं तू.
ते म्हातारं गेलं बाहेर.
हं?
म्हातारं गेलं बाहेर.
अरे बरं मग ते आले ते आले ते म्हातारा एक दिवस मागं धावलो होतो ना, तुला माहिती काठी घेऊ ना.
म्हणजे मग आपण काहीतरी करू जुगाड या.
नाही नाही, मी काय म्हणतो ऐक ना.
हा.
तू तुझ्या म्हाताऱ्याचा बंदोबस्त करशील का केलेलं कट?
हा करेन ना.
काय बाई, मी मी काय म्हणतो ऐक ना.
हा.
त्याला तुझ्या नवऱ्याला सांग का माझी मावशी भेट येऊन राहिली.
बर बर.
आणि मी ना साडी नेसून येतो आणि मग मग मध्ये आपण मग मग एन्जॉय करू आणि मग म्हातारा बसतो उमऱ्यातच. मग जाताना मी दुसऱ्या दाराने निघून जायला लागलं सर.
हा. हा चालेल. हा.
हां.
हा.
त्याला सांग म्हणा माझी मावशी येऊन राहिली म्हणा.
हा.
मावशीला काय बोलू नका म्हणा.
बर बर.
मला मावशीला तुमचं बोलणं सण होत नाही, मग मावशी लय लाजळी म्हणा.
हो.
मी बरोबर मी मा पद्धतीने येतो.
हो हो.
हा.
हो.
इ- मग मी काय म्हणतो तेवढं सांगतो ना, मी लगेच येतोच.
बरं बरं चालेल चालेल.
हा ठेव मग.
हां चल, यानं मस्त जुगाड लावलं मावशी होणे ते म्हातारा पटून सांगते आता मी. हे म्हातारा काय ते काय माहीत बाहेर गेले केव्हा वरचं. ते भारी काम झालं, मावशीच्या लुकमध्ये त्याला कोणी ओळखणारच नाही त्याला.
हो. मी काय म्हणतो?
चला. काय हो?
हम्म.
इकडे घरात बसा ना, उमरीत कोण बसले?
अरे कुताडे येत राहतात दोन दोन पायाचे तिचे आयचे रायवाल त्यांचे.
मग त्याच्यावर राखण ठेवले का तुम्ही कुत्र्यावर?
तुला काय घे नाही.
बरं जाऊ दे. आज ना माझी मावशी येणार आहे.
हम्म?
मावशी मावशी.
केवढी येते म्हशी?
मशी नाही, मावशी.
ती काला येणार आहे?
तिचा लय जीव आहे माझ्यात, मला भेटायला येणार ती आज.
अगं ती येईल बाळातपणाला. नको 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 नको.
बाळपणाला नाही येणार आहे.
मग?
मला भेटायला येणार आहे.
खरं?
मग पण तुम्ही काय तिला जास्त बोलू नका.
का मग?
नाही नाही.
हम्म? ती लाजती का?
हा लाजते ती.
मग अं, <clears throat> अगं ती मावशी तुझी आहे ना?
हा.
सासू माझी आहे.
हा.
मग ते एखाद्या वेळेस जर अं, मला बोलायची हौसच वाटली.
आपण जवायला लाज, जवायची लाज वाटते ना तिला बोलायची, म्हणून तर.
मग जावई काय करतो तिला?
नाही ना, ती गावाकडची आहे, ती काय अं, सिटीतली आहे का?
असं आहे का?
मग ती का शहरातली आहे का? ती गावाकडची आहे.
आणि ते शेर उभरते नाही का तिला? कोणते शेर आहे? कांदे शेर का फापरे शेर कोणचे?
अहो शेर.
हा हा शेर म्हणजे अर्धा नाही, अर्धा किलो.
जाऊ दे, तुम्ही तिला काही जास्त बोलू नका.
हं.
जेवण करा आणि बाहेर निघून जा आता, ती येईल आता.
नाही नाही, आधी येऊ दे.
नाही तर तू- तू ये ना, तू लय चालबाजी करायला लागली माशी बरं का.
ना
हं?
मी काय केलं?
अगं मी एवढा हुशार माणूस, एवढा कलाकार, एवढा म्हातारा, एवढा डवळ्या केसाचा, तरी तू थोडी टाळाटाळ करायला लागली आता
हा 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 नाही हो, टाळाटाळ नाही करते.
असं मला वाटतंय.
नाही नाही,
मग सकाळपासून आहे का मला चहा?
म्हातारा असो कसा असो, तुम्ही नवरा आहे माझा,
हम्म.
मग तुम्हाला का बरं संशय येते? मी काय केलं आता पण तुमच्या काय कानावर आलं का काही?
माय कान काय सश्यासारखे लांब आहे का ग? हं? आकुड आकुड का कान आहे माझी, मा कानावर काय आलंय तर मी झटकून टाकीन.
हा बरं मग चला जेवण जेवण करून घ्या.
हं?
चला उठा.
नको तुझी मावशी येऊ दे ना.
आता तिचं काय करायचं? तिला लाज वाटते म्हटलं बोलायची.
अगं मग मी का तिची पपी घेणार आहे का?
पप्पी नाही तर तिला बोलूच नका. आणि ती घरात असली की तुम्ही बाहेर जा.
आणि तिला न- पाहुणचार कराय काय आणायचं?
अं, करू काहीतरी.
बोंबील
अं, हो, बोंबील आणा, चिकन आणा, मटन आणा. ती गोड काय खात नाही, तिला गोड आवडत नाही,
नाही तिला वाचते तो कान गड्या
तिला गोड आवडतच नाही, मला बी नाही आवडत गोड.
कवश येणार आहे ती?
येईलच आता.
असं का?
हा
मग ती आल्यावर मग मग तोवर मला जेवायचं.
हो चला चला.
हं?
उमरत बोला.
काय?
आपली मावशी आली का आपण संगत जेवू, म, मला नको जेवायला आता.
हा बरं बरं हो
हं? हं. येऊ दे तुझी मावशी,
येऊ.
येऊ दे तिला. मग काय रात्यामध्ये बशी ती याची माई मावशी, याची मा मावशी, पण तिचे दिवस भरले का नाही यायला? कवा येतील कवा नाही हिचं निसीब मला म्हणा. कोण आहे? कोण आलं पाहिजे? तिला भाकर आणि येस करेल.
बाई माझी मावशी आली काय ना?
हा
उठा उठा
तिला भाकर वाढ ना.
उठा ना, माझी मावशी आहे.
काय करू?
तुम्ही इकडे या, इकडे वा, तिला येऊ द्या घरात.
ते आहे म्हैस अवतार आहे का लोटी चालत? मी येऊ का ग?
हा
मी येऊ?
तुम्ही जा बाहेर आता, इथं बाहेर बसा, घरात कोणी येईल तर तुम्हाला येरी माझ्या संशय येते का नाही?
हं?
इथंच बसा काठी आपटत.
अगं पण मावशी आली, मावशी आली ना नंतर काका येऊ.
तुम्ही काय बाया बाया तुम्ही काय मध्ये तोंड घालता?
हा?
आता मी लेते जाते, भेटली नाही तिला, मला भेटून घेऊ द्या पहिले,
आणि अगं मला कुठं भेटली?
मला भेटून घेऊ द्या तुम्हाला. तुम्ही जा ना, तुम्ही काय तिकडे जा,
बरं क- मग काय आणू?
काय नाही का तिथं बसा दरवाजात, मला भेटून घेऊ द्या, तुम्हाला सांगते मी. मटन आणा, मटन.
बसलो.
अहो मटन घेऊन येतो जा, तर मटन घेऊन या बसूस तर जा, तर मी तिला भेटून घेते, मग तुम्ही या मटन घेऊन.
हा हं. म्हशीचं आणू का?
कसं जाणार जा? नाही बकराच आणा, बकराच आणा जा.
हं? बर.
गेला ना, कसं डोकं लावलं ना?
लय भारी, लय भारी, लय भारी.
हा आता बस मग.
एक मावशी दिसते खरं, लय भारी.
हा या याला याला म्हणजे प्रेम तुला करता मी काय काय डोंग करून येतोय.
हा ए म्हातारे ओळखलंच नाही
हं, मात्र काय वगैरे या सगळे उडेल बरं पाहिजे.
हा. हा हा.
आता काय करता
त्या गाड्याला म्हणले शेंगा शेंगा नाही काढल्या, मला काढता. ही आमची हिरोईन शहरातून आणली करून, तिला हे करता येत नाही, तिला सगळं शिकावं लागत आता. काय करा काय ग हे श- काढत या काढत तुला येतं काढता?
हा मी काय म्हणते, काय करू राहिले? अरे बाई, येतं किती भारी. मला काय येतं, मी तर दुसऱ्या काढून घेते.
हा? मी तुला वर करतो ना, असं वर करतो ना तुला मग.
मी उचलन तुम्हाला.
अरे काय हा पाच वेळा बऱ्या मूर्तींना काय म्हणते?
राहू दे, त्या पासोळ्या जातील मोडून. मी काय म्हणतो ते, अहो ती पाहिलं नाही का आपल्या शेजारी, तिची मावशी येणार होती, म्हणलं मी जाऊन येते.
हा हा कुठं?
अहो तिच्याकडे येणार होती तिची मावशी दोन तीन दिवसासाठी,
मग तू कशाला चालली?
भेटून येते ना आता.
कधी आता चालली?
हा
चल येऊ जाऊन, मी पण येतो मग काय.
आता तिची मावशी, आम्ही बाया बाया बसणार, तुम्ही काय आले आता?
हा?
हा आणि शेंगा काढा आपल्या विकायला न्यायच्या संध्याकाळी.
मी तर काय करू उन्हात आणायचं आता? नाही चाल येऊ जाऊन, चल जाऊ दे मर्दी, सरबत पाणी पिऊ चल.
तुम्ही काय बोलशाल त्या मावशी संग?
मी नाही बोलत काही, तूच बोल, पण येऊ जाऊन आपण चल.
हा चला.
हं, चल.
असं बोलत राहतात नाही.
हम्म.
बरं कसं काय वाटतं तुला?
लय भारी वाटलं असं, लय लय भारी वाटलं मला पण.
हं? कसं काय डोकं आपलं? हं? हं?
हा हा
अरे डोकं लाज लावायचंच, <laughs> त्याला माणूस हुशार लागतो तेवढं.
हा हा हम्म.
मी काय करू शकतो तो आता एका दिवशी ना मस्त काहीतरी दुसरं सॉन्ग घेऊन येतो, भिकाऱ्याचं सॉन्ग, गोसायचं सॉन्ग.
हा हा बकुळ आणलं.
पायल, ए पायल, आहे का घरी?
हा हा हाय ना, या ताई.
का ग लय कोपऱ्यात?
माझी मावशी आली ना, लय दिवस झाले आमची भेट नाही.
हा का, बरी का ते मावशी?
हा हा बरी आहे.
काय चाललं मग मावशी, तब्येत बरी का?
तिचा आवाज तिचा आवाज खराब खराब आहे ना.
भया मावशी का ग तब्येत लयच खराब झाली का?
हा हा मग ती मान मान हलत इशारा करते अशी.
हा मावशी मागच्या वर्षी चांगली होती.
हा आता लयच तब्येत खराब केली मावशीने ना.
मावशी काय बरं नाही काय? बरं नाही तुम्हाला का ग?
बाई माझी मावशी माझी लई आठवण येते, ती माझ्याशिवाय राहू शकत नाही.
काय काय झालं तिला?
मावशी रडू राहिली.
का बरं?
मग तिला माझी आठवण येते ना म्हणून.
मावशी पोरं सांभाळत नाही का मावशीला? हा काय गेले सोडून? अगं बाय, काका गेले
काका गेले.
हा गेली दुसरीच बाई घेऊन.
आणि आम्हाला माहितच नाही ना, आम्ही आलो असतो ना मग भेटायला. मग चला माझ्या घरी राहा दोन तीन दिवस.
आता इथेच येते दोन तीन दिवस.
पायलची मावशी काय आणि माय मावशी काय,
हा
हा.
हा आहे का नाही हो? घेऊ आपल्या घरी एक दोन.
आपल्या घरी किती?
हा राहील या.
नाही तुम्हीच तुम्हीच इथं भेटायला जा, तुमच्या घरी तुमचा नवरा राहते, ती माणसाला लाजती.
पण मग तुला रानात जावं लागेल.
मग तुम्ही आहे ना घरी चहा पाणी करायचं,
हा मी करेल मग मावशीला.
नाही नाही हो इथंच राहू द्या, माझ्या
तुम्हाला लय चहा लागत असेल.
का बरं?
मावशीला इथंच घरीच राहू द्या.
मावशी मानावर घरीच राहतो, चहा पाणी करी जाईन तुम्हाला.
हा मी दे मावशीला करेन ना मग.
अहो पण नाही ना, इथंच राहू द्या माझ्या घरी, तुम्हाला आठवण आली भेटायचं.
हा आणि मावशीने बांगड्या कोणा घातल्या?
बांगड्या फुटल्या ना.
अरे देवा, नवरा गेल्यापासून बांगड्या सगळं सोडून दिलं.
कर्म फुटलाय म्हणती ती. हा.
बांगड्या गिंगड्या टिकली बिकली काहीच लावत नाही, सगळं सोडलं तिनं.
नाही तू अंडा दाखव ना बाई मावशी.
सगळं बोलतच नाही.
माणसं संग नाही, मी बाई आहे ना.
तुझा नवरा संग आहे ना,
अरे देवा, तुम्हाला म्हणले होते ना येऊ नका म्हणून.
आता मी काय बोलू राहिलो का? तूच बोल ना, तिला काय माहिती.
तिचा चेहरा खराब झाला ना असा, म्हणून तर मग ती चेहरा लपून ठेवते.
जळाली का?
हा, तिचा अर्धा चेहरा खराब
जळाली आहे
जर नाही
झाला.
मग.
ते नवरा वारला चेहरा दाखवू नये असं म्हणते.
अच्छा असं
आज
हा, सहा महिने
आहे का?
आज पाहू नये ना, दुसऱ्या चेहरा दाखवू नये.
चेहरा दाखवतच नाही
मावशी
ती, मला सुद्धा दाखवला चेहरा पाहिलं.
तू माझ्या संग तर बोल ना बाई मावशी. बाया लय दुःख धरलं ग.
लय बाई, कशी कशी तब्येत होती पाहिलं किती वाल बाई.
पायल तो मावशी काय माही पाय. हा ना बाई मागच्या वेळेस लय जाडी जुडी होती ग.
मग
यावेळेस कशी झाली का नशी काकूड
मावशी लईच वाढली गाड्या खरंच.
आणि अंग बी असं निबरधडक झालं दिसत.
हा. मावशी नको, मावशी मावशी जाऊ दे.
ये तुम्ही नका ना हात लावू. बाया आहे ती, बाया मा बाया माणूस कसं
तुम्ही तुम्ही नका हात लावू, तुम्ही नका हात लावू.
अरे आप मावशी आहे ती. हा मी नको लावू का?
नाही नाही, ते माणसं बोलते काका गेलं.
बर तू लावून पाय बघू.
हात लावायचा मला बोला मावशी, माझा दोष हात लावून.
मावशी
अहो ती वचकती, तुम्ही नका हात लावू.
वचक ते
हा,
वचकते नाही, दोन शब्द बोलू मग आता म्हातारा माणूस आहे.
मावशी मा नवरा जावई ना, तो जावई मावशी ते बोल ना मग काय एवढं.
हा
तुम्ही लांबून बोला ती अशी, हा तुम्हाला इशारा करल ती.
नाही मी फक्त मावशी.
नाही हात नका लावू ना, हात नका लावू.
अरे काय मावशी मारत्या गाई सारखी का म्हणून वागू राहिली का नाही यावेळेस आता?
मागच्या वेळेस अशी नव्हती का?
ते काकामुळे झालंय.
हा का
मावशी तोंड दाखवा ना मला. अय मावशी, मावशी काय म्हणते का मावशी तुला? पर्स नको म्हणते.
गेले ना तेव्हापासून तिला माणसाचा परशासन नकोच म्हणते ती.
हा का बाया, माई मावशी अशीच होती का आता मावशी वाणी.
हा मग
मावशी चाल ना मग आमच्या घरी. अय चल मी नेऊ का एक दोन दिवस?
तुझा नवरा आहे ना पण.
बाई, काय हो तुम्हाला म्हणले होते येऊ नका म्हणून.
अ, ती मी कुठे नाही म्हणून राहिलो. अगं मी कुठे नाही म्हणून राहिलो. रा ठेवू आपल्या तिथं दोन तीन दिवस तिला.
नाही नाही, इथंच राहू दे मग मावशीला.
जाऊ दे चला, नाही म्हणते.
ती आता ती आली तर मग चांगलं भेटलं तिकडे घेऊ द्या.
हं? दोन दिवस घे आपल्याकडं.
हा ना चला मावशी, चहा पाणी करून आणून
हा
मग
सोडेल.
हा घे दोन दिवस आपल्याकडं मावशीला.
चल मावशी.
चल.
मी घेऊन येते तिला, मी घेऊन येते तिला तुम्ही.
हा येते का घेऊ?
हा मी घेऊन येते तुमच्या.
नाही तर मग ये नाही असं चल मावशी ये बा.
नाही मी मी घेऊन येते तुमच्या.
का ग मावशी तर लोन टाकली का काय? जाती का काय मावशी? जर ती जास्तच लाजू राहील, जाऊ दे आपण चल.
चाल जाऊ दे काय.
येते मग पाहायला घेऊन ये चहा प्यायला.
हा मी घेऊन येते तुम्ही जा.
हो चला ये.
येतो.
पण जा ना.
तुम्ही काय आला मावशी?
अहो विचारू राहिलो मावशीला.
मी सांगितलं ना चला.
चल.
का तुम्हाला वाटत नाही का मावशी जर जास्तच लाजू राहिली?
काय असं लाजू राहिली म्हणजे पण ते तेच म्हणलो फार वाळून गेल्यासारखं झाले.
अहो पण मागच्या वेळेस अशी झाड जुड होती खपली आणि अंग बी असं निब्बर आहे माणसावानी.
हा आणि काय अशी हातही लावून देईना.
हा काय माहिती बाई,
मी असं केलं अशी करते, तोंड राखी ना.
तोंड दाखी ना जाऊ मरू झालं जाऊ दे. ते म्हातारे म्हातारा आहे ना घरी?
जाऊ दे मरू दे, काय भानगड आहे आणि काय ना. मग तर आता मला काय माहिती, मी कशाला ध्यान देऊ.
जाऊ दे चला.
आपण रानातून आलोय ना आता डायरेक्ट.
नाही पण मला नाही काहीतरी घोळ दिसू राहिला पण.
बरं झालं मी पण आलो, नाही तर तू एकटी आली असेल तर मावशी तुला काही गोंधळच केला असता.
हा
हो, ऐका ना ऐका ना तू एक.
हां चल जाऊ, तुला काय सांगत बसती.
काय झालं
यायला म्हणलं राहिलो असतं रात्रभर इथंच तर.
मावशी जवळ?
हां आली बिचारी, आली बिचारी.
अहो चला घरी, नाही तर अशा त्या मावशीच्या नादी लागले.
ए अगं थांब ना जरा.
हा
आईला ती बाई बी ना.
तुम्ही चांगल्या नादी लागले.
तुझा नवरा आला का? जा.
ते अगं हे मटण कुठं तू मटण येडत होतो ना.
आ? आणा ते तिथं ठेवा इकडं. हा, ठेवा तिथं गोरी ठेवा, मांजर गिंजर आलं तर नेईल.
नाही नाही नेणार.
हा, चांगलं ठेवा झाकून झुकून.
दाखवतो.
आता थोड्या टायमात भाजी करते आपण.
बर मावशीला काय केलं का?
हा मावशी, चहा पाणी केला, बसलो.
हं?
चहा केला.
ये मावशीनं का बरं असं बुरखा घेतला?
आवा ते काका वारले ना, तेव्हापासून तिला प- पुरुषाचा ते परसच नको म्हणते मला.
आपण तिला कुठं बिलगून राहिले पुरुष? हं?
हाय का पा पा
हं? नाही.
जाऊ दे, लढू नको, जाऊ दे, जाऊ दे.
हा, मामी मामी
अ, तुम्ही इकडून या ना. मामी मामी काय करायले?
नाही नाही, पण तिच्याकडून मला पाहू दे ना.
इथं या तुम्ही इथं.
नको नको.
अ, तुम्ही कसं का सारखं काय बाई आम्ही बोलतो, काय नाही मला तोंड घात जाऊ रे तिकडं.
मामी आईला तू का बाई तुलाच बायको आहे का ग? हा
ते पार मागे सारखं तुम्हाला नाही.
तिला काय मरी आली तोंड दाखवायला?
तुम्हाला काय अक्कल बक्कल आहे का नाही?
हा काय का ग?
काय
अं, मावशी आल्यानंतर अजून कोण आलं तर?
हा. कोणी नाही.
काय तिला शिरप्याची चप्पल.
हा, त्या दिवशी शिरप्या नव्हता आला का तुम्हाला? तुम्ही घेऊन मग त्याची त्याची चप्पल इथं विसरून गेला तो.
अगं त्या दिवशी आलता मग काय?
मी तिकडे बाहेर टाक फेकून दिली चप्पल. ती चप्पल आपल्या घरात काय करून घेऊन?
आणि त्या मावशी चप्पल कुठे?
ती चप्पल हरपली बसमध्ये, कोणतरी चोरून नेली ती चप्पल.
म्हणजे तिका काही इंग्लंडहून आणेल होती काय?
नाही नाही, अ, ती ती- तिला गरम झालं, तिला गरम झालं तर तिने पाणी चप्पल काढून ठेवली.
हा, हिला ताप आलाय का?
मग हे तर ती पा बरं, ती किती घाबरती. बरं तुम्ही तुम्ही तिकडे जा, मी आम्ही अं, स्वयंपाक करतो दोघी जणी.
तिचा पण मग ती जर लय वचकत असेल ती मग तू स्वयंपाक कर ना, तिचा वचक दिवा काढतो मी.
हा. मग तुम्ही तुम्ही जा बाहेर जा, आम्ही स्वयंपाक करतो दोघी. मी हिला बोलत बोलत स्वयंपाक करते.
हं.
तुम्ही तिथे गेटवर बसून राहा, कोणी येते का नाही आपल्या घरी. तुम्हाला बी न संशय आहे ना माझ्यावर.
नाही नाही, मला तोंड पाहू दे, मला तोंड पाहू दे.
अहो ती नाही म्हणते तोंड दाखवायला.
मग गुंड पाहू दे.
ई, या माझं काहीच करू बाई मी. हे पाहते लगेच डायरेक्ट उठली. पाहिलं का गुंड दाखवलं ना?
ते परक्यानं वाचलं फाटलं का काय काय तरी.
तुम्ही जा बरं बाहेर.
अगं मला तोंड पाहिल्याशिवाय मी जाणार नाही.
तुम्ही लय बोच का बाई.
मी म्हणजे
तुम्ही तुमची सासू आहे ती, असं काय बोलता तुम्ही?
अगं मग सासू येतं मला पाहू दे तर खरं.
तू मग सासू संग कसं बोलाव, काय कराव?
हं?
तुम्ही नका पाहू, तुम्ही जा. तुम्ही पाहिल्यावर माझं उघडं पडल. तुम्ही जा ना.
अगं थांब ना, मला सासू पाहायची.
मग मी नाही सांगू तुम्हाला, तुम्हाला कळत नाही का?
मग तू का काय इंदिरा गांधी तू काय?
मामा माझी मावशी आहे ती. हा माझी मावशी.
हा मग मी काय काका होणार आहे का तुझा?
नाही तुम्ही जा बाहेर.
मग एक काम कर ना,
माझं भेटायचं राहिलं अजून जरासं.
अजून भेटायचं राहिलं आ, आता क- कुणी कोण मागून भेटायची का पुढून?
हा नाही पुढे नाही भेटायचं, पण ते आता लय दिवस झाले ना बोललीच नाही मावशीला.
हं? मग काय करू?
तुम्ही जा बाहेर.
राहिलं त्या चपलांचा संशय येऊन राहिलं मला.
ते शिरप्याच्या घर जा, शिरप्या घरी का नाही पाच जा निघा.
शिरप्याच्या चपला हसत मापन ते ते स
तो माहिती शिरप्या दारू पिला किती बडबड करते शिरप्या मुका राहते का? त्या झाकून जर ठेवलं तर ते वरीच करते.
मग मी असं गोरच करू का? खाऊ तुझ्या आईला मारी म्हणून.
कशाले?
अरे
आवा! काय
हे नाटकं चालले का तुझ्या आईच्या गावात?
मग तुम्ही तुम्ही अरे मला संशय करता ना? हा हा तुम्ही अरे मी संशय कर, मी एवढी चांगली राहू तुम्ही संशय घालता मावर.
हा? काय तुझ्या आईला. हं. हं.
मग तसं केलं काय फाय- तसं केलं काय होणार आहे?
मग असं असं असं
हा हा तुम्ही ना माझ्या दरवाजात बसून राहता, दरवाजात बसून राहता, मी तरी काय करू घरात?
तुला फारकत, तुला फारकत.
बाया हा
अरे तुझे कर माझं तर अरे तुला करते पाया म्हणते.
अहो, घ्या फारकत. राहायचा.
हा?
हा या म्हाताऱ्या संग मी काय करणार आहे?
या याला
एक तर रात्रीचं कामच नाही, दिवसाचं कामच नाही म्हातारं.
हे?